काँग्रेसच्या समर्थनात असलेल्या दलित आदिवासींची नावं जाणीवपूर्वक मतदान याद्यांमधून वगळली, राहुल गांधींचा मोठा आरोप. कर्नाटकातील मतचोरीचे दिले पुरावे. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघामध्ये 6850 मतं वाढवण्यात आली. आयोगाला आम्ही सर्व पुरावे दिलेत. निवडणूक आयुक्तांनी एका आठवड्यात डेटा द्यावा, काँग्रेस नेते राहुल गांधींची मागणी. राहुल गांधी नैराश्यातून खोटे आरोप करतायत, अनुराग ठाकूर यांची टीका. शपथपत्र द्यायला सांगितलं की राहुल गांधी पळून जातात, अनुराग ठाकूर यांचा टोला. राहुल गांधींच्या आरोपांवर निवडणूक आयोगाचं उत्तर. राहुल गांधींचे आरोप चुकीचे आणि तथ्यहीन, मत ऑनलाईन हटवता येत नाही, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. नुसतं नाव लावल्यानं कुणी ब्रँड बनत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. भाजप ब्रँड नाही तर ब्रँडी, राऊतांचं प्रत्युत्तर. या ब्रँडीला नशा देखील नाही, राऊतांचा टोला. मराठी महापौरावरून मनसे आणि भाजपमध्ये जुंपली. मुंबईचा महापौर मराठीच होणार, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंचं वक्तव्य. तर महापौर मराठीच असेल पण महायुतीचा असेल, भाजपचं प्रत्युत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून सर्वच ठिकाणी एकत्र लढू असं नाही, शरद पवारांचं वक्तव्य. तर ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबईत सत्तेत आल्यास आनंद, पवारांचं विधान. 75 नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे मोदींना देखील थांबा म्हणू शकत नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. राजकारणात सुसंस्कृतपणाचं दर्शन दाखवलं पाहिजे, पवारांचं विधान. जनहित याचिकेद्वारे हैदराबाद गॅझेटच्या GRला विरोध करता येणार नाही, हायकोर्टाचं स्पष्टीकरण. नव्यानं पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा सल्ला. दुपारी 3 वाजता पुन्हा सुनावणी. ओबीसींच्या प्रश्नावर Nagpur आत भुजबळांची बैठक. समता परिषदेच्या बैठकीला सर्व ओबीसी संघटनांनी उपस्थित राहण्याचं आवाहन. Nagpur आत मेळावाही घेणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल. इमारती पाडण्याच्या महानगरपालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकारात थांबवल्या, हायकोर्टाचा शिंदेंना सवाल.